सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, Jagar Jansthan.
AI या तंत्रज्ञानाचा गैरवापर करून मुख्यमंत्री व त्यांची पत्नी यांचा आक्षेपार्ह व्हिडिओ समाज माध्यमांवर व्हायरल करण्यात आलाय. ही बाब लक्षात येता सायबर पोलीस ठाण्यात आमदार अनुप अग्रवाल यांनी फिर्याद दाखल केली आहे. त्यानुसार माहिती तंत्रज्ञान कायद्यानुसार गुन्हा दाखल झाला आहे. इंस्टाग्राम या समाज माध्यमावर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि त्यांची पत्नी अमृता देवेंद्र फडणवीस यांचा एकत्रित फोटो जोडण्यात आला. त्यात AI या तंत्रज्ञानाचा गैरवापर करून त्यांचा आक्षेपार्ह व्हिडिओ तयार करून तो व्हायरल करण्यात आला. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची बदनामी करण्याचा उद्देश यातून स्पष्टपणे समोर आलाय. धुळ्याचे आमदार अनुप अग्रवाल हे त्यांच्या घरी असताना ही आक्षेपार्ह बाब त्यांच्या लक्षात आली. त्यांनी तातडीने ही बाब धुळे सायबर पोलिसांना कळवली आणि फिर्यादी दाखल केली आहे. त्यानुसार इंस्टाग्राम या समाज माध्यमावर आक्षेपार्ह व्हिडिओ व्हायरल करणाऱ्या विरोधात गुन्ह्याची नोंद करण्यात आली आहे. घटनेचा अधिक तपास पोलीस निरीक्षक पाटील करीत असल्याची माहिती अनुप अग्रवाल यांनी दिली आहे. Jagar Jansthanसाठी प्रतिनिधी रूपक बिरारी, धुळे.
परवा इंस्टाग्राम चेक करत असताना आमचे महाराष्ट्राचे आपले सर्वांचे लाडके मुख्यमंत्री आणि माझे सर्वस्व, त्यांच्या धर्मपत्नी माझे आईसाहेब यांच्या एक अश्लील व्हिडिओ त्या ठिकाणी पोस्ट करण्यात आला होता. त्याच्या विरोधात मी ताबडतोब SP साहेबांना फोन करून त्या ठिकाणी मी गुन्हा दाखल केलेला आहे. आणि असे व्हिडिओ एखाद्या प्रतिष्ठित माणसाचं जे या महाराष्ट्राचं नेतृत्व करतायत, ज्यांच्या चरित्र्यावर, ज्यांच्या पूर्ण आजपर्यंतच्या आयुष्यावर कोणी एक डाग लावू शकला नाही, अशा माणसाच्या विरोधातलं असं कृत्य आणि असे व्हिडिओ पोस्ट करणाऱ्याला आम्ही सोडणार नाही. आणि SP साहेबांना मी विनंती केली का त्यांना ताबडतोब अटक करावी. त्यांचं शोध मोहीम चालू आहे. सायबरकडनं तो विषय पुढं नेण्यात आलेला आहे आणि लवकरच ते आरोपी धरले जातील आणि त्यांना कडक शिक्षा व्हावी हीच मी मागणी करेल. आणि जर ते धुळ्याचे असतील तर त्यांची गय केली जाणार.